मी सर्वप्रथम नानाभाऊ पटोलेंना धन्यवाद देतो, त्यांचे अभिनंदन मी करतो की त्यांनी या लाखों लाखांदूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये त्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी पुढाकार घेतला, त्याच्याबद्दल नानाभाऊ पटोले यांचा मी मनापासून अभिनंदन करतो. सत्तेमध्ये असणारे पुढारी त्यांची जबाबदारी होती सर्वप्रथम की ज्या राज्यामध्ये ज्यांची सरकार आहे त्या राज्यातल्या शेतकऱ्यांना थोडी इजाई झाली असेल, जखम झाली असेल तर त्याचा दुःख त्यांच्या अंतःकरणामध्ये दिसलं पाहिजे. परंतु तो अंतःकरण एवढा दगडाचा या भारतीय जनता पक्षाच्या सरकारचा झालेला आहे का शेतकऱ्यांचा दुःख त्यांना दिसू शकला नाही. आणि ह्या दुःख चव्हाट्यावर आणण्यासाठी, या दुःखातून शेतकऱ्यांना सावरण्यासाठी आमचे नाना भाऊ पटोले आज सतरा किलोमीटरच्या पैदल यात्रा या शेतकऱ्यांसाठी त्यांनी आज काढला. हा हा सगळा घटाटोप कशासाठी आहे तर या महाराष्ट्राच्या सरकारला जागवण्यासाठी. सतरा किलोमीटरची पैदल यात्रा, त्याच्यामुळे महाराष्ट्राची सरकार जागेल आणि या परिसरामध्ये असणाऱ्या शेतकऱ्याला त्यांच्या नुकसान भरपाईचा पैसा, शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा त्यांच्या तिजोरीमध्ये पडेल, याच्यासाठी ही पैदल यात्रा होती. मी पंधरा दिवसाच्या पूर्वी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला. हा राजीनामा कशासाठी दिला? इतके वर्षापर्यंत भारतीय जनता पक्षाची सेवा इमानदारीने केली, निष्ठेनं केली, परंतु ज्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचे विचार आणि सिद्धांत मी वाचन केला होता ते सिद्धांत मी आज या घडीला पाहतोय दोन हजार चोवीस मध्ये ते सिद्धांताला तिलांजली देण्याचा काम भारतीय जनता पक्षाने केला. सत्तेत येईपर्यंत आपल्याला आश्वासनांचा गाजर दाखवला आणि सत्ता आल्याच्या नंतर आम्हाला आश्वासनांचा गाजर दाखवत दाखवत आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम यांनी केलं. उन्हाळ्यामध्ये एवढा पाऊस आला, अतिवृष्टी झाली, उन्हाळी रब्बी फसलेचे नुकसान झाल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या अशी मागणी केली, परंतु त्याच्यामधून शेतकऱ्यांनी पंचनाम्याची अट टाकून तुटपुंज्या शेतकऱ्यांना मदत केली आणि आमचे ऐंशी नव्वद टक्के शेतकरी अजूनही त्या नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेले आहेत. असे अनेक योजना आहेत की सरकारने फक्त आश्वासन दिलं, घोषणा केली, पण त्याची अंमलबजावणी केली नाही. आज पाच वर्ष लोटले, जे शेतकरी नियमित कर्ज भरत आहेत त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाच्या प्रोत्साहन राशी आम्ही देऊ अशा पद्धतीची घोषणा महाराष्ट्रात या सत्तेमध्ये असणाऱ्या सरकारने केली होती की नाही?
आणि केल्याच्या नंतर आजही पन्नास टक्के शेतकरी त्या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. अधिवेशन झाला पंधरा दिवसाच्या पूर्वी, त्याच्यामध्ये बजेटमध्ये एक रुपयाची सुद्धा तरतूद या वर्षीच्या सरकार सरकारने केली नाही. पुढे पाठ आणि मागे सपाट अशा पद्धतीचा काम या महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या सरकारचं आहे. आणि एवढाच नव्हे, यावर्षी धानाचा समर्थन मूल्य जाहीर झाला. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये एकशे सतरा रुपये वाढवण्यात आले. या सरकारला लाज वाटली पाहिजे. हे सरकारची हितेशी असल्याचं दाखवल्या जाते. आमचा शेतकरी एक एक पै सरकारच्या टॅक्सच्या रूपाने देतो, जीएसटीच्या रूपाने या ठिकाणी बसलेला एक एक नागरिक अठरा टक्के जीएसटी मोजून देतो आहे. किराणा दुकानातून तुम्ही अगरबत्ती घेतली, किराणा दुकानातून साबण घेतली, किराणा दुकानामधून भाजी बनवण्यासाठी जर तेल घेतला असेल तरी त्याच्यावर तुम्हाला शंभर रुपयावर अठरा रुपये जीएसटी सरकारसाठी द्यावे लागतात. आणि त्या सरकारला दिलेल्या अठरा रुपयाचा अठरा पर्सेंट जीएसटीचा उपयोग आमच्या शेतकरी गोरगरीब बांधवांच्या वाट्याला किती आहे त्याचा हिशोब मागण्याची आवश्यकता आहे. परंतु ही सरकार अंबानी अदानीसाठी काम करू लागलेली आहे आणि त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाचा त्याग काय केला. गोरगरीब माणसाची विरोधी सरकार, शेतकरी शेतकऱ्यांची विरोधी सरकार, आणि त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाचा त्याग केला. लोकसभेच्या पूर्वी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना आणल्या गेली. ही कशासाठी? तर केंद्रामध्ये अठरा हजार कोटी रुपयाची तरतूद सुद्धा मोदींनी केली. हा गाजर आम्हाला दाखवण्यात आला लोकसभेच्या निवडणुकीसाठी. गावागावामध्ये पन्नास पन्नास शंभर शंभर लोकांनी ते अर्ज भरले, ऑनलाईन अर्ज केले, शंभर दोनशे रुपये खिशातून अर्ज केले. मी या ठिकाणी विचारतो, या ठिकाणी बसणारा एक माणूस तरी हात वर करून दाखवला, विश्वकर्मा योजनेचा लाभ कोणाला मिळाला असेल तर एक माणूस हात वर करून दाखवा. हा फक्त निवडणुकीच्या पर्यंतचा यांचा फंडा होता. निवडणूक झाल्याच्या नंतर विश्वकर्मा योजना भारतीय जनता पक्ष आणि ही सरकार विसरलेली आहे. फक्त निवडणुकीसाठी यांचे फंडे आहेत. लाडकी बहीण योजना आणली, त्या योजनेचा आम्ही स्वागत करतो. आमच्या माता भगिनींना लाभ झाला पाहिजे, कारण की आपण जीएसटीच्या रूपाने सरकारची तिजोरी भरतो, त्याच्यामधून किती टक्के आमच्या हितासाठी सरकार खर्च करते आहे याचा हिशोब आम्ही मागितलं पाहिजे. दीड हजार रुपये आमच्यासाठी लाडकी बहीण योजनेला त्यांनी दिलं. परंतु माता भगिनींनो, मी तुम्हाला विचारतो की तुम्हाला या मागच्या सहा महिन्यापासून विजेचे बिल येत असतील, मागच्या वर्षीचे त्याच महिन्याचे विजेचे बिल तुम्ही तपासा आणि या महिन्याचे विजेचे बिल तपासा, त्याच्यामध्ये किती अंतर असेल. ज्यांना सहाशे सातशे रुपयाचा विजेचा बिल येत असेल त्यांना तीन तीन चार चार हजार रुपये विजेचे बिल येऊ लागलेले आहेत. अशा पद्धतीची लुटमार करणारी सरकार या महाराष्ट्रामध्ये आली आहे. एकीकडे तीन हजार द्यायचा आणि त्याच भगिनीकडून तीन हजार रुपये विद्युत बिलाच्या रूपाने वसूल करायचा, हा लाडकी बहीण योजनेचा फंड आहे, हाच रक्षाबंधनाचा भेट आहे का? हा सवाल आपण या सरकारला केलं पाहिजे. आणि निवडणुकीचे फंड अशा पद्धतीचे यांनी बंद केले पाहिजे. अनेक योजना यांनी राबवल्या, परंतु त्या निवडणुकीच्या नंतर राबवू शकले नाही. आजही पन्नास टक्के शेतकऱ्यांना नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना मिळू शकले नाही. विश्वकर्मा योजनेचा लाभ या शेतकऱ्या आपल्या सर्वसामान्य माणसाला मिळू शकला नाही. अशा पद्धतीच्या वोट बँकसाठी काम कटे कारस्थान करण्याचा, आपल्याला बैलवण्याचा प्रयत्न ही भारतीय जनता पक्ष करते आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचा मी त्याग केला आहे. मी पंधरा दिवसाच्या पूर्वी राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्याच्या नंतर तटस्थ घरी होतो. मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या गटातून फोन आले. त्यांनी सांगितलं, पटले साहेब तुम्ही आमच्या पक्षात या, आम्ही तुम्हाला तिकीट देतो. मी पंधरा दिवस पर्यंत विचार केला की मला तिकीट माझी महत्वाची आहे की या जिल्ह्याचा एक व्यक्ती, एक माणूस या जिल्ह्याचा पोरगा या राज्याचा मुख्यमंत्री होत असेल तर ती माझी तिकीट कामाची नाही. ही सुवर्ण संधी आपण सगळ्यांनी गमावता कामा नये. ही संधी आपल्याला कधी मिळू शकणार नाही. नानाभाऊच्या रूपाने आपल्याला मुख्यमंत्री म्हणून मिळू शकतात आणि म्हणून ही संधी यावेळेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एकही भंडारा जिल्ह्याच्या, गोंदिया जिल्ह्याच्या, महाराष्ट्राच्या जनतेने ही चूक कधीही करू नये. आपला मतदान काँग्रेसलाच पडला पाहिजे, तेव्हा आपल्या जिल्ह्याचा पोरगा, विदर्भाचा पोरगा मुख्यमंत्री बनू शकेल. ही सुवर्ण संधी आहे, या संधीचं सोनं करा एवढी विनंती करतो. आणि मी नाना भाऊला राज्याचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी काँग्रेस पक्ष निवडला एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. धन्यवाद.